एक म्हाताऱ्याची भूमिका करून दाखवतो. ती का दाखवतो? तर आपण म्हणतो ना की शकुनी हा कौरवांचा मामा, पण काही काही वेळा तो कौरवांना चुकीचा मार्ग दाखवायचा, त्यात पांडवांचं हित व्हायचं. त्याच्या मागे काहीतरी कारण असेल ना, कारणाशिवाय घडत नाही. तर आता पहिलं मी एक सांगतो की तुम्ही जे देवळात बघतात तेवढं दिसणार नाही, कारण संगीत नाही, बरोबर ना, मेकअप नाही, रंग नाही.
कपडे नाही,
तर मी आता जे दाखवणार ते फार फार रुपयातून 20% होईल, 80 किंवा 90% होणार नाही. तर तुम्हाला मी हिस्ट्री म्हणजे कशी काय सादरीकरण केलं ना तर त्याची हिस्ट्री कळली पाहिजे. आता शकुनी म्हटल्यानंतर तुम्ही बघितलं ना, तो असा येतो ना, येतो की नाही असा, मग त्याचं काहीतरी कारण असणार, बरोबर. तर तुम्हाला मी आता दाखवताना कसं दाखवतो, एक 2-3 माणसाचे संवाद काही आपण एकत्र घेऊ शकत नाही, माझ्याबरोबर इतर कलाकार नाही. मग मी आता तुम्हाला शकुनी दाखवतो. कुठला शकुनी? दुर्योधन दुःशासन, हे नाव ऐकून माहीत आहे ना?
हो.
हे दोघे वाट बघत असतात शकुनी मामाची, कारण मामा सांगेल आणि ते हे ऐकणार. तर मामा येतात, शकुनी मामा, त्यांना काही गोष्टी सांगतात आणि ज्यावेळी ते जातात दुर्योधन दुःशासन, त्यावेळी आपण त्यांना कसं बनवलं कौरवेश्वरांना हे सांगण्यासाठी शकुनी मागं राहतो. आता त्यावेळचं तुम्हाला मी थोडं करून दाखवतो ना, शकुनी त्यावेळचा करून दाखवतो. सुयोधन, अरे कसला तू सुयोधन, दुर्गुणांचा मूर्तिमंत पुतळा दुर्योधनच तू. अरे वेड्या, बाप डोळे नाही म्हणून आंधळा, आणि तू तू डोळे असून आंधळा. <laughs> हा शकुनी मामा सांगतोय आणि हा माझा अर्धवट भाचा माझ्या शब्दावर विश्वास ठेवतोय. दुर्योधन, अरे काय वाटलं तुला? गांधार देशाचा त्याग केला आणि हा शकुनी मामा इथं आला, तो तुम्हा कौरवांच्या हितासाठी नाही, नाही, नाही. सुयोधन, तुम्हा कौरवांच्या हितासाठी नाही आलो मी. अरे आजही गतकालाची आठवण झाली म्हणजे अंगावर एकसारखे शहारे येत आहेत. एक एक दृश्य माझ्या नेत्रासमोर. स्वर्गातील देवांगनांना लाजेनं मान खाली घालावी लागेल अशी सुंदर माझी भगिनी गांधारी. पण माझ्या भगिनीचं सौंदर्य, माझ्या भगिनीचे गुण हे ज्यावेळी त्या भीष्माला कळले ना, त्यावेळी अंध धृतराष्ट्रासाठी माझ्या बापाजवळ माझ्या भगिनीची मागणी यानं घातली. भीष्माचा धाक नाईलाज झाला माझ्या बापाचा. आणि म्हणून अंध धृतराष्ट्राला माझी डोळा सुंदर अशी भगिनी गांधारी हिला विवाह करावा लागला. पण ज्यावेळी या भीष्मा सहित कौरवांना कळलं की माझी भगिनी गांधारी ही लग्नापूर्वी विधवा होती, हे कळताच त्यांचा क्रोध अनावर झाला. मी, माझे 99 बंधू, माझा बाप सुवा, आम्हा सर्वांना यांनी कारागृहात कैद केलं. होय, होती माझी भगिनी गांधारी लग्नापूर्वी विधवा. आणि ती का, तर एका ज्योतिषानं वर्तविलेलं होतं की माझ्या भगिनीचा विवाह होता 3 महिन्याच्या कालावधीत गांधारी विधवा होईल. कुठला असा जगात बाप आहे, ऐन तारुण्यात आलेल्या आपल्या मुलीला वैधव्याच्या पंक्तीला बसेल. ते दृश्य पुन्हा आपल्या जीवनात येऊ नये, ती घटना घडू नये म्हणून शास्त्र आधारानं माझ्या बापानं एक बस्क म्हणजे बकरा, त्या बकऱ्याशी माझ्या भगिनी गांधारीचा विवाह केला. आणि 3 महिन्यात तो बस्क जगाच्या आड झाला, मृत झाला. म्हणजे शास्त्रान माझी भगिनी गांधारी विधवा झाली. पण याचा विचार न करता या कौरवेश्वराने आम्हा सर्वांना कारागृहात कैद केलं. एक चणा आणि एक पळी पाणी आमच्यासाठी दिलं जात होत. कोण जगे? एक एक करून माझे बंधू गतप्राण होऊ लागले. पण हे दृश्य ज्यावेळी माझ्या बापानं पाहिलं आणि त्यावेळी माझ्या बापानं विचार केला की आम्ही सर्व जर मृत झालो तर सूड कोण घेणार, म्हणून बापानं निर्णय घेतला. उर्वरित माझे बंधू आणि स्वतःच्या वाट्याला येणारा एक एक चणा, एक एक पळी पाणी त्याने मला देण्याचं ठरविलं. कारण माझी बुद्धिमत्ता त्यांना ज्ञात होती. दिवसामागून दिवस गेले, एक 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 करून माझे सर्व बंधू गत प्राण झाले. माझा बाप विवळत होता.
अखेरच्या क्षणी माझ्या बापानं मला जवळ बोलविलं. मनात वाटलं होतं की माझा बाप मला प्रेमानं जवळ घेईल, लाडानं कुरवाळे, पण नाही, माझ्या बापानं छडीचा आघात माझ्या पायावर केला. मी जन्मतःच अधू नव्हतो, जन्मतःच अपंग नव्हतो, माझ्या बापाने केलं मला अपंग. त्यावेळी माझ्या बापाच्या मुखातील उद्गार, शकुनी, अरे मी निर्दयतेने का तुझ्यावर आघात केला? तर क्षणोक्षणी पावलो पावली तुला आठवण व्हायला हवी की मला सूड घ्यायचंय. आणि याच साठी गांधार देशाचा त्याग केला आणि हस्तिनापूर रूपी या वारुळात भुजंग रूपान हा शकुनी जो आलाय तो. ह्या मुलीला जरी किंवा मुलाला विचारलं शकुनी कोण होता,
हां.
तुम्ही महाभारत पाहिलं असेल, सगळं पाहिलं असेल, पण आजपर्यंत पुरा शकुनी कोण होता माहित नाही, पण तुम्हाला कळलं, कळलं ना मला तो लंगडत का होता, जीवनात मामा असून त्यांनी त्यांना का लावलं, अशी हिस्ट्री घ्यायला हवी.
हो, 5 मिनिटात समजलं. तो पात्री कुठे रंगवतोय ते
पूर्ण तो समजला.
हा,
आपल्याला असं होते माहीतच नाही.
शकून पूर्णपणे शकुनी
मग
असं म्हणजे बरेचसे लोक जातात आणि एक काहीतरी वेगळं बोलतात, तसं नसतं, काहीतरी त्याच्यामागे हिस्ट्री असते, त्याचा
समजला आपल्याला.
हो, बरोबर.
अभ्यास लागतो. अशा घटना मेमरीत कैद होतात सांगितलेल्या.
बरोबर.
उदाहरणार्थ आपण आता ही चर्चा केलो, याच्यातून एखादा पुराणाचा भाग जर मुलांना सांगितला कुठला तरी, तर तो तिथे जाऊन राहतो.
राहत.
वाचलेला कदाचित विसरतील, पण असं सांगितलेला विसरणार नाही. पण एकरूप होणं गरजेचं आहे.
विसर.
आता मला बरं वाटलं, मुलं इथं जरी कमी असली तरी एकरूप झालेली आहे.
एकरूप झाले.
हां,
तर ही दशावतारामध्ये ताकद आहे. आता आपल्याजवळ काय होतं, मी पहिलंच बोललो की 100% साकारू शकत नाही, कारण ना रंगभूषा ना वेशभूषा ना वाद्य अशा याच्यात सादरीकरण करणं.
परंतु जिवंत केलाय शकुनी, सरांनी जिवंत केलाय शकुनी, हे महत्वाचं.
जिवंत जिवंत झाला.
म्हणजे एवढं साहित्य नसताना सुद्धा इथे मांडणी करणे, सादरीकरण करणं सोपं काम नाही, समजलं ना काय?
खरंच जबरदस्त. सोपं काम नाही हो.
आणि सादर करत असताना त्यांचे जे हावभाव होते ते पण लक्षात घेण्यासारखे आहेत, लक्षात ठेवा.
हो सर, एवढं अवघड शक्य आहे का? इयरफोन घेऊन बॉडी लँग्वेज बघतोय.
प्रत्येक वाक्यातील जो चढ उतार आहे ना, तो चढ उतार अतिशय महत्त्वाचा आहे.
बरोबर.
हे पण महत्वाचं आहे अभिनयात.
डोळ्याकडे.
तुमच्या लक्षात आलं असेल अभिनय काय असतोय तो याच्यावरून समजलं ना? अजूनही आपण सरांना बोलवणार आहोत, समजलं का?
आपण एक छोटंसं नाटक एक तासाचं असं सरस्वती पूजनाला बसवूया.
घेऊया ना?
हां, मी तुम्हाला पूर्ण लिहून देईन, बसवायचं काय.